पुणे शहरातील वायव्येला असणारे जागृत देवस्थान म्हणजे चतुःशृंगी मातेचे खडकांमध्ये असणारे प्रसिद्ध मंदिर. येथे आज नवरात्रोत्सवाची घटस्थापना करून मोठ्या उत्साहात भक्तांच्या सहभागाने सुरुवात झाली. पाऊस असूनही महिला वर्गाने दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. अशा या पुणे शहरातील प्रसिद्ध देवींचे दर्शन आम्ही या दहा दिवसात घडवण्याचा प्रयत्न करणार आहे, तरी आमच्या प्रेक्षकांनी त्याचा लाभ घेत राहावा.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. थोडस शृंगी माता दर्शन दे ग आई, चतुर्शृंगी माता आई मला एक धावूनी माझ्या हाकेला, आई मला एक धावूनी माझ्या हाकेला, दर्शन दे ग माई चतुर्शृंगी माता.
नमस्कार पुणेकरो, आज आपण आलेलो आहोत पुणे शहरातले जे चतुर्शृंगीचं जे मंदिर आहे, नवरात्राचा आज पहिला दिवस आहे. या दिवसानिमित्त आम्ही आपणा समोर या चतुर्शृंगीचं जे महात्म्य आहे ते महात्म्य आणि हे मंदिर आणि तो गाभारा आज आपल्या दर्शनासाठी आणत आहोत. आणि या ठिकाणचे जे पुजारी आहेत ते पुजारी आपल्याला जोशी म्हणून पुजारी आहेत. गेले एकोणीस वर्ष ते या ठिकाणी थांबलेले आहेत. पूजा अर्चा षोडशोपचारपणे चालू चालू केलेली आहे. तर या चतुर्शृंगी मातेची जी महती आहे त्या महतीबद्दल या मंदिराचे जे पुजारी आहेत जोशी ते आपल्याला त्याची माहिती देतील. गुरुजी, आपण काय सांगाल, या देवीचं महात्म्य काय आहे? आज नवरात्र आहे, संपूर्ण भक्तांमध्ये उत्साह दिसतोय. एवढ्या पावसामध्ये देखील हजारो प्रेक्षक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. त्या देवीचं काय महात्म्य आपण सांगाल?
देवीचं नाव चतुशृंगी असं आहे. चतुशृंगी म्हणजे चतुर चतुर म्हणजे चार, शृंग म्हणजे डोंगर, चार डोंगरामध्ये बसलेली ही देवी आहे म्हणून याला चतुशृंगी म्हणतात. आणि ही देवी हमखास नौकाला पाव नवसाला पावणारी आहे.
आता या नऊ दिवसातले आपले काय उपक्रम असणार आहेत, कशा पद्धतीच्या पूजा आपण मानता वेगवेगळ्या?
आपल्या इकडे फक्त पहिल्या दिवशी घटस्थापना दिवशी फक्त पूजा होते आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा होते. रोजची पंचोपचार पूजा होते फक्त. सकाळी दहा वाजता आरती असते, संध्याकाळी आठ वाजता आरती असते.
या पूजा अर्चा व्यतिरिक्त मंदिराचे अजून काय प्रोग्राम आहेत या नऊ दिवसामधले, त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे ती माहिती सांगा.
खाली फक्त गणपती मंदिरामध्ये भजनाचे कार्यक्रम वगैरे सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
हे होते या देवीचे पुजारी जोशी. त्यांनी सांगितलेलं आहे का या कशा पद्धतीने इथे पोष पूजा अर्चा होती. ही जी देवी आहे ही नवसाला पावणारी देवी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक या ठिकाणी पूजा अर्चेला येत असतात. आणि आता आपण पाहतोय हे जे पब्लिक आहे, हे पब्लिक देखील किती पाऊस चालू असताना देखील या ठिकाणी दर्शनासाठी आलेलं आहे. तर आम्ही आपल्या पुणेकरांसाठी आणि प्रेक्षकांसाठी हा जो काही देवीचा गाभारा आहे, देवीची जी सालंकृत जी मूर्ती आहे ती आपल्या समोर दर्शनासाठी आणत आहोत. तर सगळ्या न आलेल्या आजपर्यंत दर्शनाला त्या पण भक्तांनी या ठिकाणी येऊन दर्शन घ्यावं आणि या देवीचा कृपाशीर्वाद घ्यावा असे आम्ही टॉप न्यूज पुणेच्या वतीने आवाहन करतो. चतुःश्रृंगी माते की. आपण पुणे शहरातली जी प्रसिद्ध चतुःश्रृंगी मातेचं जे मंदिर आहे हे या चतुःशृंगीच्या डोंगरामध्ये वसलेलं आहे कपारीमध्ये. तर त्या देवीच्या महात्म्याबद्दल इथले हे जे काही आपले रस्ते आहेत ते त्यांची ओळख सांगतील, त्यांची जबाबदारी सांगतील आणि देवीचं महात्म्य सांगतील. सर, आपलं काय नाव आणि आपण या ठिकाणी काय म्हणून काम करताय,
हे मी स्वतः इथला पुजारी पण आहे. या वर्षी आमचं सालाबाद प्रमाणे आमच्या भाव भाव आमच्या भाऊ भावकीमध्ये आमच्या सालाबाद म्हणजे ठरल्याप्रमाणे आमच्या पद्धत रीतिरिवाजाप्रमाणे आमच्या वाटण्या आल्या. त्यामुळे मी आता एक मंदिर व्यवस्थापक, एक ट्रस्टी आणि पुजारी या तिन्ही नाते मी तुमच्याशी बोलतो आहे.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव रवी अनगळ.
ओके.
मी इथला पुजारी. आता या वेळेला मी या पुजारी पण आहे. तर इथं आता माझे पुजारी म्हणायचं म्हणलं ही देवी जगदंबा चतुःशृंगी दिसतीये, ही सप्तशृंगीचं रूप आहे.
हा, हम्म,
हे सतराशे अडुसष्ट चैत्री मास पौर्णिमा सतराशे अडुसष्ट प्रकट दिन प्रगट झालेली आहे. आणि प्रकट म्हणजे अशी तुम्हाला बसलेली दिसते, सप्तशृंगी वरती उभी आहे, ही चतुःशृंगी आहे. आमचे पूर्वज दुर्लभ शेठ अनगळ हे फार मोठे योगी तपस्वी होते देवीचे. त्यांना देवीने विचारलं की माते तुझी मी सेवा करत आहे तर या सेवेचं मला फळ काय इतके तर ते म्हणजे मी तुझ्यासाठी आणि अन्य भक्तांसाठी मी इथे प्रकट होणार वायव्याला, पुण्याच्या वायव्याच्या डोंगरावर ये, तिथं मी थांबणार आहे, स्थापित होणार आहे. त्याप्रमाणे सतराशे अडुसष्ट चैत्री मास पौर्णिमेला आई जगदंबा स्थापित झालेली आहे. त्यानंतर आम्ही अनगळ कुटुंबीय इथे आमच्या पाठोपाठ सतराशे अडुसष्ट पासून आम्ही इथे आहोत. पेक्षा आमच्या त्याच्यामध्ये गॅप गेली. मग आमचे पूर्वज अठराशे पासष्ट ते अठराशे अडुसष्ट सालापासून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि त्या नित्यनियमाप्रमाणे आज सहावी पिढी माझी आहे. त्याप्रमाणे आमच्या इथं काय असतं, सकाळी पूजा अर्चा सगळं असतं. आज घटस्थापना झाली.
बरोबर.
घटस्थापना झाल्या तुम्हाला दिसतंय घट झाल्यावर, त्या घटस्थापना झाल्यानंतर घट घट दिसतंय तुम्हाला, समोर दिसतात बाजूला.
ते घटस्थापना झालेली आहे. त्यानंतर आमची पूजा झाली, श्री सुक्त आवर्तना, रुद्र आवर्तन झालंय. त्यानंतर देवी तुम्ही बघता ते दा- दागदागिने, शालू वगैरे, पैठणी वगैरे नेसवली आहे.
हो.
ही आमच्या प- घराण्यांची असती. त्याच्यानंतर आम्ही आमच्या इथं देवीच्या इथं झालं तर रोज सक- रा- सकाळी दहा वाजता आरती, मग नैवेद्य, मग संध्याकाळी आठ वाजता नैवेद्य वगैरे नाही, आठ वाजता आमची आरती, असा आमचा दिनक्रम असतो.
ही देवी नवसाला पावती अशी लोकांमध्ये धारणा आहे.
हो.
तर आपल्याला आज पुजारी म्हणून आपण या ठिकाणी आहात, आपल्याला जो काही एखादा दृष्टांत झाला असेल किंवा काही अनुभव आला असेल तर त्या संदर्भामध्ये आपण काय
हा. आता असं आहे, दृष्टांत झाला आमच्या पूर्वजांना, बरोबर. मी या घराण्यात, अनगळ घराण्यात जन्माला आलो आणि पुजारी पण करतोय, मंदिर आहे, हेच माझं भाग्य आणि हेच माझा अनुभव. याच्यानंतर आपण जशी सेवा करू, मी तर भक्तांना सांगतोय मनोभावे, इथं जाती, सर्व जाती धर्माची लोक येतात, जो तो आपापल्या परीने सेवा करतो. फल आई जगदंबा देणारी आहे, कारण ती आई ती आई आहे, कोणाने कोणाने फळ त्या त्याप्रमाणे त्याला ते फळ देणारच आहे. मग नवस करा अथवा काही बोला, त्यांचं ते करतात. आणि अख्ख्या महाराष्ट्रातनं आता आता लोकांना, भारतात बाकी सर्व लोकांना, सगळ्या जातीचे धर्माचे लोक येत आहेत, सर्व आनंदाने सेवा करतात. आज सुद्धा बघा, हळूहळू लोक, पाऊस पडत आला तरी आज येतात, हळूहळू येत आहेत, चालू झालंय आणि शांततेत दर्शन आलंय. आणि इथं संध्याकाळी आठची आरती होती आणि आमचं चोवीस तास देऊळ उघडं असतं, आम्ही थांबवत नाही. आणि चोवीस तास म्हणजे लोकांसाठी केलेलं आहे, अशी ती प्रथा आहे. आणि या प्रथेनुसार आणि दसऱ्याला आमच्या इथं परत देवीला संपूर्ण स्नान, अभ्यंग स्नान हे सगळं असतं, त्याप्रमाणे चालू आहे, होम हवन होतं सगळं. आणि यावर्षी होम हवन संध्याकाळी सात वाजता आमच्याकडे आ- आदल्या दिवशी होम, दसऱ्याच्या आधी, हे परंपरेप्रमाणे असते. मग
या वर्षी दहा दिवस अ, नवरात्र आलेले आहेत आणि अकराव्या दिवशी दसरा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अकराव्या दिवशी दसरा आला हे बरोबर आहे, पण आमच्याकडे काय असतं, नवमी दशमी तर तिथं क्षय होतो, त्या तिथं आमच्या न- प्रारंभ होतो होमाला. काही ठिकाणी अष्टमीच असतो, काही ठिकाणी नवमीच असतो, त्यांच्या त्यांच्या परंपरेने असतं. तर आमच्याकडे परंपरा नवमी दशमी जिथं तिथं आमचा होतो. तर या वर्षी आदल्या दिवशी होम आलेला आहे, तो संध्याकाळी सात वाजता होम आमचा इथं होतो. आदल्या दिवशी होम झाला तर दुसऱ्या दिवशी परत आमचं सगळं होम हवन, परत आई जगदंबेला प्रसाद, नैवेद्य आणि संध्याकाळी पालखी असते. ते पालखीला सोहळा उत्सव असते, उत्सव मूर्ती. ती परंपरेनुसार आम्ही गेली अडीचशे तीनशे वर्ष होत आली आम्हाला. परंपरेनुसार इथं देवी प्रस्थान होती, खाली ती आरती होती खालच्या संस्कृत भवनच्या पटांगणात, तिथून ती जाते, आपलं युनिव्हर्सिटी गेट आहे पुन्हा विद्यापीठ, तिथं जाते, तिथं परत येते. असा एक मोठा सोहळा असतो. त्यामध्ये भूते असतात. आता पूर्वीच्या काळात भूते भूते सगळे लोक होती, गॅसच्या शेगड्या होत्या, परत आता आता त्याचं स्वरूप बदललंय, पण सगळं असतंच.
तर असे या देवीचं महात्म्य सांगितलेले, त्यांचे जे या घरा ज्या घराण्यामध्ये दृष्टांत झाला आणि त्यांना सांगितलं गेलं की पुण्याच्या वायव्येला माझं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी तुम्ही या, आणि त्यांना या ठिकाणी हे देवीचं जाज्वल्य रूप मिळालेलं आहे. त्यांचं जे स्वयंभू आहे आणि त्यांचं घराणं मनोभावे या देवीची पूजा करते असं हे कुटुंब,
स्वयंभू आहे. आणि माझा रवी अनगळ पुजारी, या कुटुंबात मी जन्माला, हेच माझं भाग्य आहे. अजून काय तुम्हाला?
हे त्यांचं भाग्य समजतात. आणि त्यांनी हे मंदिर चोवीस तास भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवलेलं आहे. हे देऊळ कधी बंद नसतं,
आणि अजून एक सांगतो, या दानपेटीमध्ये येणारे गरीब श्रीमंत कोणी असो, त्या दानपेटीतले येणारे पैसे आम्ही बँकेत एफडी केली. त्या बँकेच्या नुसार आम्ही मेंटेनन्स करतोय, बिल वगैरे, लोकांचे पगार बिगार, आणि आम्ही आरोग्य लोकांना हॉस्पिटलमध्ये प- देतो सगळ्यांना. पण आमचे एक बजेट आहे, त्या बजेटवर सगळ्यांना वाटून देतो. नंबर एक. नंबर दोन आहे, आता तुम्हाला सगळं जीर्णोद्धार दिसतोय, सगळं नवीन नवीन बांध सगळं दिसतंय.
काम चालू आहे.
हा, स- काम चालू आहे, मोठे सभा मंडप वगैरे गेला, देऊळ बांधणं चाललंय. हे सगळा प्रकार आहे तो दानपेटीतला आलेला आहे, सर्व भक्तांच्या देणगीतनं आलेला आहे. आणि आज त्याच्या जवळजवळ पावणे तीन कोटी खर्च आलाय. अजून एखादा कोटी होईल, पण त्या स्वरूप तुम्हाला पुढच्या वर्षी अजून छान दिसेल.
शासनाचं काय अनुदान आपल्या या मंदिराला मिळत?
हो, शासनाने पण शासनाने पण आम्हाला मदत केली. बऱ्याच ठिकाणी त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी दिले प- दानगे, तर आम्ही देणगी नाही घेत, आम्ही म्हणतो तुम्हीच काम करून द्या. अशा त्यांनी पण कामं काही केलेली आहेत.
असं हे पवित्र मंदिर आहे. मी भक्तांना आवाहन करेल तर गेली दहा दिवसामध्ये आता आपण दर्शनाला यावं आणि या दर्शनाचा लाभ घ्यावा.
एक कुंकू लाव रे.
ही आई नवसाला पावणारी आहे, तरी या आईचं दर्शन घ्यावं असं मी टॉप न्यूज पुणेच्या वतीने आपल्या सर्व भक्तांना आवाहन करतो.
कुंकू लाव रे.
टॉप.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.